श्रावण महिना, भाद्रपद महिना, हे श्रावण भाद्रपद महिन्यामध्ये आपल्या घराजवळ अवतीभोवती रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला आघाडीची वनस्पती मोठ्या प्रमाणावर दिसते. या आघाडीच्या वनस्पतीशिवाय गणेश उत्सव साजरा होत नाही, हरतालिकेचं पूजन संपूर्ण होत नाही, कारण गणेश उत्सवामध्ये आघाड्याच्या वनस्पतीला खूप महत्त्व आहे. श्रावण भाद्रपद महिन्यामध्ये रस्ते दुतर्फा ही जी आघाड्याची वनस्पती मोठ्या प्रमाणावर, मुबलक प्रमाणावर उगवून येते. हिची जर भाजी बनवून खाल्ली तर ही भाजी सुद्धा शरीरातील भरपूर रोग व्याधी दूर करते. पूर्वी श्रावणातील भाज्या म्हणून वेगवेगळ्या भाज्या खाऊन लोक निरोगी आनंदी जीवन जगायचे. जर आघाड्याची भाजी आपण मेथीची भाजी बनवून खाल्ली असेल की जर खाल्ली तर यामुळे वाताचे रोग ठीक होतात, पित्ताच्या समस्या ठीक होतात, पचन क्रियेच्या जेवढ्या समस्या आहेत, पचन संस्थेचे जेवढ्या विकार आहेत हे पूर्ण ठीक होतात, पोटाच्या समस्या दूर होतात. आघाडा ही वनस्पती शरीरासाठी खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना डोळ्याच्या समस्या आहेत वेगवेगळ्या, हे डोळ्याच्या समस्या असणाऱ्या लोकांनी जर आघाड्याचं पान घेतलं, तोडून स्वच्छ धुतलं, हातामध्ये असं चुरा, ह्याच्यात दोन दोन थेंब डोळ्यामध्ये रस टाका. हा दोन दोन थेंब रस डोळ्याचे भरपूर विकार ठीक करतो. आघाडीची मुळी असेल, मुळी चेचा ह्याचा रस काढा आणि डोळ्यामध्ये दोन दोन थेंब टाका, हे डोळ्याचे भरपूर व्याधी ठीक करतो. मोतीबिंदू असेल, काच बिंदू असेल, अंधत्व आलं असेल, डोळे लाल होत असतील, डोळ्याला नंबर वाढलेला असेल चष्म्याचा, अशा भरपूर व्याधी ठीक होतात आघाडीच्या पानाच्या रसाने व मुळीच्या रसाने डोळे टाकले. ज्या लोकांना दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस आहे, जुनाट व्याधी आहेत श्वसनाच्या, अशा लोकांनी चार पाच आघाडीची पानं घ्यायची, स्वच्छ धुवायची, यावर दोन काळी मिरी टाकायची, एक चमचा मध टाकायचा किंवा काळी मिरीची पावडर जरी टाकली तरी चालेल. हा विडा बनवायचा, सकाळी उपाशी पोटी चावून खायचा, जेवणाच्या आधी एक तास, संध्याकाळी एकदा पुन्हा असंच करायचं, जेवणाच्या आधी एक तास चार पाच वाजता तुम्ही हा पुन्हा एकदा विडा बनवून खाऊ शकता. आघाड्याची चार पाच पाने, दोन ते तीन काळी मिरी चूर्ण, एक चमचा मध एकत्र करा, बारीक चावून खावा. श्वसनाच्या ज्या समस्या आहेत त्या ठीक होतात. दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस सारखे विकार ठीक होतात. धाप लागण्याची समस्या ठीक होते. शेतामध्ये काम करत असताना, मैदानावरती खेळत असताना, घरामध्ये कोणतं काम करत असताना जर तुम्हाला जखम झाली, तर या जखमेवरती जर तुम्ही आघाड्याच्या पानाचा रस लावला तर जखम कमी वेळामध्ये भरून येते. गँग्रीन सारखे ज्या जखमा आहेत त्या भरून येतात आघाड्याच्या पानाच्या रसाने. एवढा आघाड्याच्या पानाचा रस गुणकारी आहे. हे श्रावणातल्या भाज्या आहेत, ही दैवी वनस्पती आहे, कारण ह्याचा नैवेद्य म्हणून गणपती समोर आपण ठेवतो, दुर्वासोबत याचा प्रसाद म्हणून ठेवतो, याचा वापर तेवढा करता आला पाहिजे. ज्या लोकांना पचनक्रियेच्या समस्या आहेत, पोट दुखणे, पोट फुगणे, पोट गच्च होणे, अपचन, अजीर्ण यासारखे जे व्याधी आहेत, या व्याधींमध्ये सुद्धा आघाडा हे खूप गुणकारी आहे. अर्धा कप रस आघाड्याच्या पानाचा काढून जर सकाळी उपाशीपोटी प्यायला तर यामुळे पोटाच्या पूर्ण समस्या ठीक होतात, पचनक्रिया सुधारते. ज्या लोकांना आम्लपित्तसारखी समस्या आहे, आम्लपित्तसारख्या समस्यामध्ये सुद्धा आपण जर एक एक चमचा रस सकाळी उपाशीपोटी जर पिला तरी आम्लपित्तसारखी समस्या ठीक होते. मूळव्याध असेल, मूतखडा असेल, यामध्ये सुद्धा गुणकारी आहे. ज्या लोकांना मूळव्याधीची समस्या आहे, आघाडीची पानं घ्यायची, दहा पंधरा पानं घ्या, स्वच्छ धुवा, अर्धा कप रस बनवा, हा रस सकाळी उपाशी पोटी प्यावे किंवा दहा पंधरा पाने चावून जरी खाल्ली तरी चालेल, तरी सुद्धा मूळव्यासारखी समस्या ठीक होते. ज्या लोकांना भगंदर सारखी समस्या आहे त्यांनी रस प्यायचा आणि जो चोथा आहे तो त्या जखमीवरती लावायचा आणि भगंदरची समस्या ठीक होते. ज्या लोकांना मूतखडा आहे, मूतखडा असणाऱ्या लोकांनी सकाळी उपाशी पोटी अर्धा कप रस प्यायचा, वरून एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. संध्याकाळी चार पाच वाजता पुन्हा अर्धा कप रस प्यायचं, वरून एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. चार आठ दिवस जरी पिलात तरी मुळव्या मूतखडे समस्या ठीक होते. दहा पंधरा दिवस जरी पिलात तरी दहा पासून पंधरा एम एम जे खडे आहेत हे विरघळून जातात. मूतखड्यासाठी सुद्धा आघाड्याचा रस खूप गुणकारी आहे. बर, आता ज्या लोकांना कावीळसारखी समस्या आहे, ज्या लोकांना यकृताचे विकार आहे, ज्या लोकांना पित्ताशयात खडे झालेले आहेत, वजन वाढलेलं आहे, पोटामध्ये जंत झालेले आहे, अशा लोकांसाठी आघाड्याचा जो तुरा असतो, जे छोटे छोटे बिया असतात तुऱ्यावरती, हे दोन तुरे घ्यायचे, बारीक तुकडे करायचे, एक ग्लास पाण्यामध्ये टाकून अर्धा ग्लास होईपर्यंत उकळायचं. अर्धा ग्लास झाल्यानंतर सकाळी उपाशी पोटी प्यायचं. यांनी यकृताच्या पूर्ण समस्या ठीक होतात, पोटावर वाढलेली चरबी कमी होते, कावीळची समस्या ठीक होते.
ज्या मुलांच्या पोटामध्ये जंत असतात त्यांना अर्धा अर्धा कप दिवसातून दोन वेळा जरी पाजलं तर हे जंतूची समस्या ठीक होते. विंचू चावला असेल, कुत्रा चावला असेल, कीटक चावले असतील, पूर्वी साप चावलेल्या लोकांना सुद्धा आघाड्याच्या पानाचा रस काढून पेला द्यायचे, मुळीचा रस काढून पेला द्यायचे. जी मुळी आहे दगडावर उगळायचे आणि त्याचा जो उगळ आहे दंश केलेल्या ठिकाणी ते लावायचे, काही वेळात आराम भेटायचा. आमचे एक निकटवर्ती आमचे मित्र आहेत, आपले योग ध्यान शिबिराचे मार्गदर्शक आहेत, पंच्याहत्तर वर्षाचे आमचे सूर्यवंशी सर. हे सूर्यवंशी सरांचा चार महिन्यापूर्वी चार महिन्याचा नातू, त्याला अचानक रात्री भुंगा चावला. भुंगा चावल्यानंतर त्यांना आता घरातले सगळे लोक असे, तो ओरडायला लागला, त्याची मांडी वगैरे सुजली, पूर्ण लाल झाली. घरातील लोकांना खूप वाईट वाटायला, हळूहळू सुरू झाली, आता काय करायचं, कोणाला दाखवायचं, पळापळी सुरू झाली. सरांनी पटकन मला एक फोन केला, म्हणजे डॉक्टर साहेब चार महिन्याचा नातू आहे, त्याच्या मांडीवरती भुंगा पडला आणि तो चावलेला आहे त्याला, तो आता मांडीवर सुजलेली आहे, खूप मोठमोठ्यानं रडतोय, काय समजत नाही काय करायचं, घरात लोकांच्या डोळ्यात पाणी येते. बरोबर आहे, लहान मुलगा असल्यानंतर त्रास होतो लोकांना, काहीतरी घरगुती उपाय पटकन सांगा. त्यांना म्हटलं तुम्ही जिथे राहता तिथे जवळपास आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आघाडा काय भेटणार नाही. आघाड्याची जर मुळी भेटली तुम्हाला, सुकलेलं जरी झाड असेल तरी चालेल, त्याची मुळी काढून आणा, स्वच्छ धुवा, दगडावरती उगळा, घासा ती पाण्यासोबत, तिचा उगळ फक्त ज्या ठिकाणी दंश केलेला आहे त्या ठिकाणी लावा, थोड्या वेळात बाळाला लगेच आराम भेटून जाईल. सर लगेच बॅटरीवर घेतले, दोन लोक घेतले, पळत गेले, लगेच त्यांनी ती मुळी वगैरे शोधून आणली, मुळी भेटली त्यांना, दगडावरती उगळली दोन, आणि त्याचा उगळ बाळाचे ज्या ठिकाणी भुंगा चावला त्या ठिकाणी ती लावली. दोन ते तीन मिनिटांमध्ये ती लगेच लालिमा वगैरे कमी झाली, बाळाची जी सूज होती सूज कमी झाली, रडणार बाळ हसायला लागलं. एवढ्या आपल्या छोट्या छोट्या घरगुती उपायानं लोकांना व्याधी आजार तर दूर होतात होतात, तेवढाच आनंदही भेटतो. आणि निरोगी आरोग्य शरीर ठेवण्यासाठी ज्या श्रावणातील भाज्या आहेत ह्या भाज्या खूप गुणकारी ठरतात. ज्या माता भगिनींना गर्भधारणा होत नाही, गर्भधारणा होण्यासाठी अडचण येते, अशा महिलांनी आघाड्याच्या मुळीचा वापर करा. आघाड्याच्या मुळीचे चूर्ण जवळपास एक चमचा चूर्ण एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मिसळायचं किंवा कोमट दुधामध्ये मिसळायचं देशी गाईच्या. सकाळी उपाशी पोटी प्या, संध्याकाळी चार पाच वाजता प्या. यामुळे गर्भाशयाचे जे विकार जे ठीक होतात आणि गर्भधारणा होण्यासाठी मदत होते.
ज्या महिला भगिनींना गर्भाशयामध्ये गाठी आहेत, मासिक पाळीचे विकार आहेत, पीसीओडी आहे, पीसीओएस आहे, मोनोपोज आहे, अशा महिलांनी दहा आघाडीची पाने, पाच पिंपळाची पाने घ्यायची, स्वच्छ द्यायची, दीड शेंडा तोडून टाका, बारीक तुकडे करा, एक ग्लास पाण्यामध्ये टाकून उकळा, अर्धा ग्लास होईपर्यंत. अर्धा ग्लास झाला की गाळून घ्या. सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी चहा पिल्यासारखं प्या. पंधरा ते वीस दिवस जर नियमित घेतलं तर गर्भाशयातल्या गाठी विरघळून जातात, गर्भाशयाचे विकार ठीक होतात, मासिक पाळीची समस्या ठीक होतात. पीसीओडी मध्ये खूप गुणकारी आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सण उत्सवामध्ये ज्या वनस्पती वापरलेल्या आहेत, या वनस्पती अशाच नाहीत वापरलेल्या, त्यामागचं खूप मोठं एक आनंदी निरोगी जीवन जगण्याचं गुपित आहे. श्रावणात ज्या भाज्या अवेलेबल होतात त्या सर्व भाज्या आहारामध्ये वापरा. या भाज्या तुम्हाला आनंदी निरोगी ठेवण्यासाठी खूप गुणकारी आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये आघाड्याची मुळी हे पाहिजेच पाहिजे. आजपासून लक्षात ठेवा, आतापर्यंत नसेल तर ठीक आहे, इथून पुढे मात्र आघाड्याची मुळी तुमच्या घरात पाहिजेच पाहिजे. पोटात दुखतंय, आघाडीची मुळी उघडली, एक चमचा रस पेला, पोटात दुखायचं बंद. मुळव्यासाठी गुणकारी आहे, मुतखड्यासाठी गुणकारी आहे. एखादा कीटक चावला, उंदीर चावला, साप चावला, आता ज्या गोष्टी साप नाग वगैरे याच्यासाठी ज्या आहेत स्नेक तुम्ही प्रथमोपचार म्हणून करू शकता, पण कमीत कमी वेळामध्ये अशा ठिकाणी हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलं पाहिजे ज्या ठिकाणी तुमच्या जीवावर एखादी गोष्ट बेतत असेल तर त्या ठिकाणी वाट बघू नका, तिथे तुम्ही हॉस्पिटलमध्ये आधी गेलं पाहिजे. ज्या महिलांना डिलिव्हरीच्या वेळेस व्यवस्थित डिलिव्हरी होत नाही, डिलिव्हरी अडलेली आहे, त्रास होतोय, अशा महिलांच्या जर तुम्ही कमरेला जर आघाडीची मुळी बांधली की डिलिव्हरी नॉर्मल होते. डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी, व्यवस्थित होण्यासाठी खूप फायदा होतो. आघाडीची मुळी असेल उगळा, आणि जसं तुम्ही कपाळावर चंदन लावता तसं त्याचा जो उगळा आहे हा पोटावरती वगैरे लावा, बेंबीपासून तुमच्या पूर्ण खाली पोटावरती वगैरे लावा पूर्ण, यांनी डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी छान फायदा होतो. डिलिव्हरी एकदम नॉर्मल होणार, बाळाला आईला त्रास होणार नाही. आघाडा ही वनस्पती आपल्या निरोगी आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे. ही दैनी दैवी वनस्पती आहे, त्यामुळे तिचा वापर करताना मनामध्ये ते दैवी भाव ठेवा. वंदन करून, नमस्कार करून, आभार मानून कधीही या वनस्पतींचा वापर करा.